MaharashtraLokNews channel.
भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई येथे बिबट्याची दहशत. बिबट्याला पकडण्यासाठी वनाधिकाऱ्यांचे पथक सज्ज झाले आहे. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी भोकरदन प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख. सविस्तर माहिती अशी आहे की भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई शिवारात धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाने पिंजरा लावलेला आहे. वन विभागाने लावलेल्या सापळ्यानुसार बिबट्याने ज्या ठिकाणी वावर केलेला आहे अशा ठिकाणी आता लोखंडी पिंजरा लावण्यात आलेला आहे. वनरक्षक ज्ञानेश्वर पवार हे पथकासोबत घटनास्थळी स्थान मांडून आहेत. बिबट्या हा पिंजऱ्याकडे येत असल्यामुळे ग्रामस्थ भीतीचे वातावरण हे कायमस्वरूपी आहे. या अगोदर बिबट्याने 2 हरिण व काही कुत्र्यांची शिकार केली म्हणून पिंजऱ्यामध्ये कुत्र्याला ठेवण्यात आले, मांसही टाकले. सदरील बिबट्याचे पायाचे ठसे शेतामध्ये स्पष्ट उमटलेले दिसतात. शेतामध्ये लावलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये बिबट्या दिसत आहे. 4 दिवसापासून संपूर्ण पथक बिबट्याचा शोध घेत आहे, परंतु बिबट्या वन विभागाने लावलेल्या सापळ्याकडे येतच नाही. जोपर्यंत बिबट्या पकडला जात नाही तोपर्यंत शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण कायम आहे. सदरील बिबट्याच्या दहशतीमुळे बरेच शेतकरी रात्रीचे शेतीकडे जाण्याची हिंमतच करत नाहीत. सदरील बिबट्याला लवकरात लवकर पकडावे अशी मागणी आता शेतकरी वर्गातून होत आहे.